इथं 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 कशाला आली बाई?
म्हणलं होतं का? अयो
हा माझ्या बशी कशाला आली तिथं? टोबा करून घ्यायचंय घराच्या पाठीमाग. आणि ही सगळा खेळ आबान, मला तर वाटतं की आबाच्या अंगात लय खेळ असणार आहे. आबान लय नखरा लावलाय आबाना, टकोर नुसतं मॅड व्हायला लागलं या. आबाच बायकोला फुलवत असेल. बायको माझ्या अंगावर सोडतो या आणि बसतो शांत. त्याला कळत नाही का आपली बायको अंगावर जाते, भावाच्या बोलाव असलं काय नाही. या बायको माझ्या अंगावर लावतोय, तोंडाला लावतोय मला, आणि जा जातोय घुम याड घेऊन तकडं. हा थोडं तर त्याला जाणार नाही, मला तर वाटलं पाहिजे की मी आपला भाव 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 करून आपला घेतोय सांभाळून, आणि ह्यानं म्हणजे पाकच खेळ लावला या. असं कुठं असतंय बी? एकट्यानं एकट्यानं होतं का? याला कळा येत नाही का बरं बाबा? सासू सासऱ्याला सांगाव.
काय सांगायचं सासू सासऱ्याला? आ नाही नाही सासू सासऱ्याला काय सांगायचंय? दीर माझा रगील आहे म्हणून सांगू द्या का? भाव माझा म्हणून. आ थोडी तर अक्कल पाहिजे की तुम्हाला. भाव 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 करताना आता काय होतंय? आ तुम्हाला काय वाटतं तुम्ही मारावं मला आणि भावाने मारावं म्हणजे माझा जीव जाऊ द्या, मरू द्या, मी तेवढंच वाटतं या. आणि तुम्ही शाबूत राहू तुमची बायकून, तुम्ही हाय नाही तेवढं गबाल तुम्हाला, एवढंच वाटतंय. भाव काय बोलत नाही, त्यामुळे तुम्हाला काय भाव काय परत माझ्या सगळं नावी करतोय ही मिली माझी.
तुला बोललोय बाया मी,
आ मग काय बरं करत बसलाय? नाही नाही बोलत का बरं बसलाय?
माझी मी त्याला बोलतोय ना, तू लगेच तो काय ते कुठलं तरी येते इथं.
आ मी ते म्हणजे मी इथंच आहे म्हणलं, मी येणार कुठे जाते? मराय जाते.
तुला बोललोय का मी एका शब्दानं?
आ
तू बिन मला बोलू नको. तू तू सुद्धा आयुष्यात मला तुझं दाखवू नको.
मी बोलत नाही. ए आयुष्यात नाही तुम्हाला गेला डबऱ्यात तरी मी तुम्हाला दाखवत नाही. मला काय घेणं देणं. इटावर एक कुच्चा मारा की म्हणजे निघतंय सगळं. इटावरच एखादा कुच्चा मारा म्हणजे मग लगेचच निघतंय, निघायचं कट राहत नाही. भाव माझा चांगला, भाव माझा. ए जवळ माणूस सार्थ साधतो तवर साधतो. अजून बी वाटतंय माझा कवा कैवार घेऊन बायकोला मारावा, ही भावाच्या असलं वळण. आ म्हणजे नाही नाही मी म्हणलं तर नाही नाही तुम्ही मारा की तुमच्या बायकोला मरताय काय?
अगं तुला तुझ्या आई बापानच वळण लागलं नाही,
आ माझ्या आई बापाचं नाव घेतलं, मी तुमच्या आई बापाचं, तुम्ही माझ्या आई बापाचं किती बी नाव घ्या.
तुला तुझ्या आई बापानच वळण लागलं नाही. त्याचा काय दोष आहे?
नाही नाही माझ्या आई बापाचं तुम्हाला का नाही नाव घेतल्याशिवाय पोट भरत नाही, अन्न पाणी जात नाही ना.
काय?
माणूस काम नसले की उकरायचं कुठनं बी, काय बी उकरायचं, कुठं बी काम करायचं, कारण काम पाहिजे हो. हा म्हणून कुठलं बी काय बी करायचं, कुठं बी उकरायचं. इथं दगड नसली टाकायची तरी आणून टाकायची, असलं वळण आहे आमचं.
इथं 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 कशाला आली बाई?
म्हणलं तुका अयो
हा माझ्यापाशी कशाला आली तिथं?
तूच मुंग्या बाय टकुरीत पाक शिरल्या, लाज नसल्याने मारायचं. स्वतःच्या बायकोला नाही गे अशी बोट सकट वाजवायची नाही ती. तिचा निकाल झाला तिचा. स्वतःचा नवरा लोकला बायासी मारायला होती या. आणि परत म्हणते येऊ दे तुझ्या किती माहेरची यायचे ते येऊ दे, तुझा नवरा काही तर पैलवान लागून गेलाय बे. हा माझ्या माहेरचा नाव यायला बरा तुझा नवरा एवढा काही लागला. मी मर्जीने का बसते म्हणून एका एकाचा निकाल बुई सपाट निकाल लावील. परत कशाला थोबाड फोडायला ती काय माझी जाते रे की दिवस धड्याला लवकरच. पैसे द्या म्हणलंय अजून बी पैसे द्या नाही सोनं घ्या चला. माझ्या बोकड्याच्या ह्याच्यावर तुम्ही शैली मारता का? बायकोला मिरवून फिरवून आणली. आ आजारी पडले दोन हजार घालवलं तिला.
जा की तिकडे नवऱ्याला, माझ्यापाशी काय येतं?
नवऱ्याचा झाला की निकाल.
तुझंच राहिलाय आता, सगळ्यात झाल्या तुझंच राहिलाय
आ आता सगळ्याच निकाल झाला, नवऱ्याचा निकाल लावायचा राहिलाय आता.
आता, तुझा राहिलाय ग.
हा नवऱ्याचा निकाल लावायचा सगळ्याच झाला आता. लोकांचे पैसे बुडवणारा ही म्हणजे एकच ही असला बाबा, नाही दुसरे कोण पैसे बुडवत नाही कोणाचं, आणि कोण कोणा जीवावर उड्या मारत नाही. माझा होट सुजला, इकडून चापट ही लावली. लोकांना हाणताना काय होतं? लोकांना हाणताना का बरं हाणलं मग मला?
तुला
आ का बरं हाणलं? लाज वाटली पाहिजे ना आपण कसं हाणायचं म्हणून.
मी तुला बोललोय का? मी तुला तू माझ्यापाशी काय येते काय?
का बरं येते म्हणजे नाही नाही काय म्हणताय म्हणून नाही ऐकती.
हा काय म्हणतो म्हणजे मी बोंबलेलं नाही माझ्यापाशी यायचं अजिबात,
आ बोंबले नाही टक्कर आपटून गेल, मला काय घेऊन द्या नाही.
माझ्यापाशी अजिबात यायचं नाही इथं.
तू तोंड दाखवाय सुद्धा घेऊन नको तकडं.
तोंड दाखवाय मी कुठे जाते? मी भिवून जाते काय?
जा ना
हा, तुम्हाला वाटतच घर सोडून जाते, आता तुम्हाला घर सोडायला लावीन मी. आता भेट नाही कुणाच्या बापाला
तू कधी भेद आली पहिले
आणि बेणारच बी नाही. नाही नाही, किती बी दरानं मारू दे, इतकंच कष्ट करून खाणार. बाजरी नाही मी, कुणाला भीती काय मी?
सगळ्या सगळ्याला माहित आहे दीर मुद्दा मारत नाही.
हा नाही नाही, दीड मुद्दा म्हणून मारत नाही.
तुझ्या अंगात खुमखुमी आहे रे लय.
हा, तुमच्या अंगात किती खमखम आहे.
गडी झालाय ना तू.
हा, तुम्ही बाय झाला आहे का नाही आता? बांगड्या घाला चार, म्हणजे बायला बाय मारले चोपून तर दिसल. लोकांचं पैसे बुडवायचा, त्यांचा निकाल, त्यांचं वाय वट सगळी जाते का वड वर जाते, वर वर माझं पैसे बुडवणाऱ्यांचं.
मला काय फरक पडत नाही.
हा, वर पटाक दिसणं देवांनी व्हावा, त्यांचा निकाल व्हावा, सगळ्याचा घराबाराचा व्हावा. नवऱ्याचा तर लय नखरा या, त्यांचा निकाल करायचा.
कवळ्या सराफान कधी गुरु मरत नाही ते.